शिक्षक समन्वय संघाचा पगार आमच्या हक्काची. येत कसं नाही? शिक्षक समन्वय संघाचा.
अरे अर्थमंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अरे अर्थमंत्री, अरे शिक्षण मंत्री.
नमस्कार, मी उदय गुंडुले आपल्या सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. तर आपण आहोत आज अहमदपूर या ठिकाणी. आज दिनांक 8 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विना अनुदानित शाळेचं या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनाचा हेतू काय आहे आणि यांच्या मागण्या काय आहेत नेमकं, या आपण या विना अनुदानित शाळेचे जे सर्व शिक्षक या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, या शिक्षकाकडून आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत आहे. सर, जे विना अनुदानित शाळेचं जे आज आपण जे आंदोलन पुकारलेलं आहे, ते आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रभर आहे का आणि किती दिवस या ठिकाणी आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी राहणार आहात?
14 ऑक्टोबर 2024 साली टप्पा अनुदानाचा शासन आदेश निघाला आणि या शासन आदेशानुसार 1 जून 2024 पासून वाढीव टप्पा देण्याचं कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. परंतु अलीकडे 3 अधिवेशन होऊन देखील या निर्लज्ज शासनाने आम्हाला वाढीव टप्पा दिला गेलेला नाही. तर आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचं हुंकार आंदोलन आहे आणि या हुंकार आंदोलनामध्ये जवळपास 50,000 शिक्षकांनी काय केलेलं आहे, भाग घेतलेला आहे. हजारो शिक्षक या आझाद मैदानाकडे आज वाटचाल करीत आहेत आणि त्या आझाद मैदानावरल्या शिक्षकांना पाठबळ देण्यासाठी 8 आणि 9 तारखेला संपूर्ण महाराष्ट्र बंद आणि ह्या महाराष्ट्र बंद मध्ये संपूर्ण शिक्षक संघटनेने सहभाग घेतलेला आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून आम्ही आज अहमदपूर शहरातील संपूर्ण अनुदानित असतील, अंशतः अनुदानित असतील किंवा विना अनुदानित असतील, संपूर्ण शाळा आज आम्ही काय केलेले आहेत या ठिकाणी बंद केलेले आहेत. आणि आम्ही या धोरणात मी शासनाला असा सांगू शकतो की आज किंवा उद्या जर हा निधी तरतुदीचा आदेश म्हणजे निधी तरतूद नाही झाली तर येणाऱ्या कालखंडामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या बेमुदत शाळा आम्ही काय करू, बंद करू. आज हजारो शिक्षक 100% मध्ये येण्या अगोदरच रिटायर होत आहेत, सेवानिवृत्त होत आहेत. काही आता आमच्या एवढी तर देशसेवा कुणाचीच नाही की आमचा पूर्ण वय आज रिटायरमेंटला आलेला आहे आणि आम्ही आज ही बिनपगारी या ठिकाणी काय करत आहोत, सेवा करत आहोत. या गोष्टीची शासनाला लाज देखील वाटत नाही. इतर कामासाठी भरीव निधी शासन मोठ्या प्रमाणात देते आणि फक्त शिक्षकांना सांगतोय की आम्ही सकारात्मक आहोत, आणि सकारात्मक हा शब्द ऐकून ऐकून आता आमचे संपूर्ण कान काय झालेले आहेत, बहिरे झालेले आहेत. आणि मुख्यतः या मंत्रिमंडळामधले जे शुक्राचार्य आहेत, जे अर्थ खातं आहे, हे अर्थ खातं सतत या शिक्षकाच्या जीवावर उठलेलं आहे. आणि आम्ही त्याचा धिक्कार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला आम्ही 100% त्याला आम्ही बक्षीस म्हणून काय द्यायचं ते आम्ही हे शिक्षक देऊ. एक शिक्षक संपूर्ण राष्ट्र घडवू शकतो आणि हे राष्ट्र घडवीत असताना एक शिक्षक राष्ट्र देखील बिघडवू शकतो, सत्ता देखील पलटू शकतो. हे येणाऱ्या आम्ही या सत्ताधारी सरकारला आम्ही या ठिकाणी सांगू. आणि शिक्षक आमदारांना देखील माझी विनंती आहे की आमच्या शिक्षकाच्या मतावर तुम्ही निवडून येता आणि आमच्या शिक्षकाचे फोन देखील तुम्ही घेत नाही. विधान भवनामध्ये आता कालचं एक उदाहरण आहे की अजितदादा संदर्भामध्ये कुणीतरी विरोध केल्यानंतर सगळे त्याच्या गटातले आमदार, शिक्षक आमदार त्याची बाजू मांडण्यासाठी काय करत आहेत, सभागृह बरखास्त करण्याची भाषा करत आहेत. पण या शिक्षकाला टप्पा देण्यासाठी ते सभागृहामध्ये आवाज देखील उठवत नाहीत. अशा पद्धतीची ही यंत्रणा संपूर्ण झालेली आहे. आणि आम्ही सरकारला एवढीच विनंती करतो की आम्हाला ह्या 2 दिवसामध्ये न्याय द्यावा, अन्यथा आम्ही संपूर्ण शिक्षक समयोगातर्फे येणाऱ्या काळामध्ये बेमुद्दत आम्ही काय करू, संप पुकारू आणि होणारे जे विद्यार्थ्याचं नुकसान आहे त्याला सर्वस्वी सरकार काय राहणार आहे, जबाबदार राहणार आहे.
आझाद मैदानावर जे आंदोलन चालू आहे ते आता आंदोलनामध्ये अंदाजे किती शिक्षक या ठिकाणी सहभागी होते?
आज तागायत सकाळी मी लाईव्ह व्हिडिओ कॉल केलो, जवळपास 7 ते 8 हजार शिक्षक आता सध्या मैदानावर आहेत. अजून 1-2 तासामध्ये जवळपास 20 ते 25 हजाराच्या वर ही संख्या जाईल. उद्यापर्यंत जवळपास 30 हजारापर्यंतचा आकडा या शिक्षकाचा काय होईल, पूर्ण होईल त्या ठिकाणी. कारण महाराष्ट्रातून संपूर्ण शिक्षक आता आझाद मैदानाकडे काय झालेले आहेत, निघालेले आहेत.
सर, कसं या त्याच्यामध्ये दिलेल्या याच्यामध्ये 2009 पासून, 2009 ला GR काढलेला होता शासनाने की विना अनुदानित वरून, म्हणजे कायम विना अनुदानित होतं, त्या अनुदानित केलं गेलं आम्हाला. पण 2009 नंतर 2016 ला टप्पा दिला, त्याच्यानंतर 2016 ला पहिला टप्पा दिला, त्याच्यानंतर 2018 ला 20 टक्क्याच्या ऐवजी 40% केलं. सर, प्रत्येक वेळेस 2 वर्षात यांची पेन्शन वाढवायची झाली तर किती वेळ लागतो सर सांगा तुम्ही? एक सेकंदात कुठल्या आंदोलन करतात. आज ज्या आमदारला एक सांगा, मोबाईलला किती आहे, 238 रुपये रिचार्ज मारलं तर महिनाभर फ्री आहे, पण यांना 10-10 हजार रुपये दिले जातात. कशासाठी लागतात? हा? एवढे पैसे कशासाठी लागायला? अहो, तुम्हाला आम्हाला लागतात किती? 1100 कोटी रुपये लागायला मागणी केलेली. केसरकर साहेबांनी ज्यावेळेस प्रस्ताव केलेला होता त्यावेळेस त्याचा सगळ्यात विरोध हा अजित पवारांचा आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये केला होता. विक्रम काळे साहेबाला फोन केला, फक्त निवडणूक आली की येतात, भेटतात सगळं, हा मी करतो, असं करतो. नरवटे सर तुमची हे झाली, आता खाणं पिणं सोडून देऊन बसावं का?
मग 2019 पासूनचा जर विषय असेल तर आज 2025 चालू आहे, 6 वर्ष काय?
15-15 वर्ष झाले सर आम्ही नोकऱ्या फुकट तर. सर, कमीत कमी 1000 आंदोलन झालेत आणि 1000 आंदोलनमध्ये, औरंगाबादच्या आंदोलनामध्ये अक्षरशः यांनी एवढे, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस त्यांनी लाठी चार्ज केलाय.
अक्षरशः आमच्या भगिनी होत्या, जे की प्रेग्नेंट होत्या 6-6 महिन्याच्या, त्यांच्यावर लाठीचार्ज केला. एवढा निर्दयपणाचा हा कस घातलेला आहे यांनी.
आता जे 2 दिवस तुम्ही आंदोलन पुकारलेलं आहे, तुमच्या
2 दिवस फक्त सर, इथे 5 जून पासून मुंबई येथे आझाद मैदान येथे आंदोलन चालू आहे सर. आणि बेमुदत पर्यंत ते बंद होत नाही सर. दरवेळेस आम्हाला हे करण्याची वेळ आहे. गेल्या वेळेस आंदोलन दिलं, लेटर दिलं, हे केला, GR काढला. 14 ऑक्टोबर 2024 ला तुम्ही GR काढला. मग ती निधीची तरतूद तुम्ही सगळीकडे करा ना. लाडक्या बहिणीची तरतूद तुमची एक सेकंदात होते, तिथं निधी उपलब्ध होतो आणि आमच्यासाठी निधी नाही का? आम्ही इथं दिवस रात्र येतो, आमचे लेकरं बाळ इथं उपाशी मारतात, आम्ही कुणाला सांगायचं?
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर
आम्हाला एका निधी सर, सरळ सरळ आम्ही एकतर शिक्षक बघणार, बेमुदत मध्ये करणार, नाही तर सरळ सरळ आत्मदहन करणार सर. आमच्याकडे पुरे पळत असंही मरतोय तसंही मरतोय, एकदाच मरू ना कोणतंही मरायचं तर. आज मरायचं, उद्या मरायचं, आम्हाला कधी मरायचं? असं मरतो रोज होते, एकदाच मरू. जे होईल ते.
आमचे हजारो शिक्षक आज आझाद मैदानावर चालत. हे जे शिक्षक केवळ राहायला जायला पैसे नाहीत.
आज याच्यातून आले तिथे राहिले तर. एवढाच कर नाही सर, शासनाने आम्ही आंदोलन आज बंद केलंय तर त्यांनी आज एक असा आदेश काढलाय की 2 दिवसाची यांची पगार मायनस करा, 2 दिवसांचा यांचा विना वेतन पगार, जे जे आंदोलनात सहभागी आहेत त्यांची पगार देऊ नका म्हणून सांगितले. म्हणजे हे कुठली शाही हुकुमशाही चालू आहे तुमची? का म्हणून हुकुमशाही का? पण तुम्हाला एकच शिक्षक असतो का? शिक्षकच आहेत का? आज 15 वर्ष कसं घर चालतं सर सांगा. एक महिना पगार जर 100 टक्केवाल्याची लेट झाली तर त्यांना होत नाही. पण आम्हीच विचार करा, कोणत्याही खात्याची यांचा जर यांचा आदेश काढला यांनी 2 लाख, यांना कशाला लागतात 2 लाख रुपये? बाकीचं इन्कम तर चालूच आहे ना. या प्रत्येक गोष्टीचा विचार करा आणि शासनाने कळकळीची विनंती आम्हाला, आणि की आजही सांगतो आम्ही फडणवीस साहेबाला, अजित पवार साहेबांना एकच विनंती आहे कळकळीची की आमची निधीची तरतूद करा व आमच्या लेकरा बाळाचा आशीर्वाद द्या. नाहीतर येणारी जी निवडणूक असेल पुढची, त्याच्यामध्ये आम्ही जरूर उत्तर देऊ प्रत्येक गोष्टीला तुम्हाला.
ओके.